ऐका मंडळी मित्रांनो, हाई जो फारीस पलाट सांगी राहणार, व फारीस पलाट नाही आहे. कसा आहे हा आजोबा ज्या काही आळीनकार जळीनकार तठून तो वावर धरी राहणार. चार पाच पिढ्या निघी गया, जठून माणूस जन्मले आहे त्या पिढ्या निघी गयात, तरी तो कागदपत्र वहिनेल नाही. आणि त्या जुना डोसाचं कागदपत्र होता त्या पेटी ग्यात, पेटी ग्यात, कशा पेटी ग्यात, त्या कुडसा घरा होतात, कुडसा घरा होतात, दारा तशाच होतात. आणि त्या डोसा काय शिकलेला नाही, त्या डोसा शिकलेला नाही आणि त्या डोसा अडाण मत. जर कधी ती वावर मग ती फारीस जमीन नाही ती, ती वावर मग जाईन नागरत होतात आणि त्या शिपाईनं कारकोन होतात, तेसला पैसन आमले म्हणे सोळी फाशीवर देवावनात म्हणे वा. त्या पळी ग्यात, कोणा बैल मुडी ग्यात, पाय मुडी ग्यात, कोणा हात मुडी ग्यात, कोणी थांबलेलं नाही. मग तो कोणी ते सालोर होता, तो सालोर तो माणूस होता, तो मालधनी घर आणि तो सालोरला माणूस कशा थांबला तठ, जा म्हणे तू पटी भरी ये. तो पटी भरी गया तर त्यांना नाव लागी गया आणि तो मालधनी ढळी गया. ती जमीन गई, हारलेला जमीन गई, ती काही सापडलेलं नाही. आता चार पोरी आहेत मला, चार पोऱ्या नंतर त्याला चार न चार आठ पोऱ्या होई गयात. आणि संघटना किती होईना, 50 माणूसना संघटना होईना ना, तोच बी तठच आणि पोऱ्या बी तठच. आणि जमीन तर आई आई 1 एकर, 1 एकर तिकडे डोंगऱ्या देऊ ना, ते आम्ही घुमू त्याला काय करू आम्ही, कसं काय घेता येईल, काहीच जगता येणार नाही. आणि आम्ही सोडणारा नाही. मरी गे देश की मेरा साथ की जाना तर कोई नाही समजू ना. हा मरणात मरणात देशासाठीच मरीत, सेवासाठीच मरी माणूस. हा आमना जो हो वा आणि आमना जो कोणी सोयरा देवा नाही लागत, गोळा खाल गई गहू मै तर म्हणे तुम वावरा नाही म्हणे, कागदपत्र दाखवार आणि तर आम्ही सोयरा दायरा करू म्हणे हो. तर आमना सोनवणी, अरे भाऊ आमना मै सांगून पाणी असं तर आमना मोटर नाही. हा पाणी असं तर मोटर नाही, ती मोटर ती कती लाख रुपयाला मोटर छे का 2 लाखला मोटर छे, ती मोटर ना बी माहित नाही, काहीच नाही. वरलं पाणी पड डोंगरला बी कसं कसं तो केरजळ धरणला पाणी आणि ते केरजळ धरण आम्ही डोकावर बांध्या आणि त्या कांदा लावानी बी आखो त्या मजरी त्या कशा तरी आम्हाला दखाडी रहित बिचारा. आणि गाडीवर येऊ जाऊ होई गया आणि गाड्या काही उलटाय गयात, काही माणसा गमी गयात, काही माणसा सुचना राहीनात, काही माणसा म्हातारा माणसा घर राहीनात. ह्या जा राजकारण आहे तर येडवाय जात आम्ही भिल लोक किंवा कोकणे लोक आदिवासी ह्या लगेच ऊस तोडा लाई जात, ती चांगली साखर त्या पाडी राहणार आणि ती कसपट बूट बूट वरली साखर आम्हाला घर येईन मिळी राहना. कोठावाला होता तो कोठावाला बी ती कशा 2 किलो 4 किलो दी राहना, ती का काही कोंबडा सला दी राहना, का ती काहीच करता येणार नाही.
हा? अंगणवाडी किंवा बालवाडी काहीतरी असेल. आता तो सरकारी सीधा त्या का त्या पोरे सला सारत का त्या ढोरा सला सारत आम्हाला बी काही माहिती नाही. आणि सरपंच ज्या काही होई त्या बी सूचना नाही, त्यासनी गुप्ती मीटिंग. आता हाव आमदार काढ्या, आमदारना काम होता, आमदारना काम होता तो साथीदार, तो आमदार कठ दपणार कठ नाही. त्या दिवस मग 7 दिवस ना मग डॅन्स करीत, एका दिवस मला 500 रुपये देत आणि तेवढा मना वाया जाईत. मग कांदा लावा जाता, कांदा लावा जाता तर मना ती 5000 रुपये सुटी जातात. आई काढीनं मला काय भावात पडणार? आणि आम्ही सांगतो आमनाच भिलाच भिलाच काहीच आमला उपयोग पडलेला नाही देवा. आज 3 दिवस पासून, 3 दिवस पासून आठ उपाशी तुपाशी 500 रुपये मुली घ्यात. आज हॉटेलवर गयो, तर आज हॉटेलवर गयो तर ती काही 50 रुपयाला ती उसळ आणि मग खिसा मग 30च रुपया. खाणार काय? हा? करू काय? आता नाही ओळख, नाही पाळख. हा? कशा सावकार देईल? आमला कुरकुरे सुद्धा उधार कोणी देणार नाही. हा? आई होईना का नाही? पोऱ्या त्या ऊस तोडा जाईत ना, मी डोरा बकरा घर समाळी रहीत. आता त्या पोऱ्या येईत, तुमना बाची, तुमना बाची बुवा काय मिळवीत? आता आम्ही तरी काय करू? आठे येवा, आठे येवा तर तुमना बास नाही म्हणे. तुम्ही कागदपत्र तुम्हाला लागणार नाही म्हणे. आता एक कागदला तर 12 कागदा जोडवा लागत, आम्ही कठून काढू तो कागद? काही सांगता येणार नाही. हा, बंद करू का कोण सांगाव?
नाही, नाही, चालेल.
हा? आणि आई जे होती गाव पातळीवर तर साळवण म्हणून गाव, सालेर म्हणून गाव, गाव ना गावठाण, गावठाण मानी ताबा मना, मना भाषा आडावडील माना देख देई माता भानगड नाही आता. तो कारण काय ना ती गावठाण, जुना गावठाण मानी ताबा मना आणि ती नवीन गावठाण पाड्या ती तठ त्या माणसापासून नाही लागत. मग तो गावठाण सोडी दिदा, सोडी दिदा आणि तो गावठाण चालू होईना. आणि हे काही सांगत तठ गावठाण आणि तठून तर मला ती कागदपत्र ती गावठाणलाच मिळी जातात, तर दुसरी मग मला कठ पाय टाकू, मग कशा काय करता येई, काही सांगता येणार नाही. यांनी सूचना ताबडतोब करावा साहेब. आणि जे काही गावात शिक्षण माणसं आहेत यासनी बंदोबस्ती करावा आणि आई सरळ मार्ग लावावा. हा एवढा मार्गदर्शन आहे भाऊ. बस, दुसरं काय आहे?
धन्यवाद.